हे हे रेडवालं हे. इकडे इकडे, तुझ्या साईडला, त्या वरच्या साईडला. हा, <laughs> जोरात ढकल.
गोडीत गेट द्यायचं, भरपूर हे लावतो ताकद जास्त.
जुन्यावाल्या एवढा, जुन्यावाल्यात पावर जास्त वाटवते याच्यापेक्षा ना. तो काहीतरी असं फटकन न्यायचं.
दोघींचा पण पावर आहे. ते येलोवालं तर ते सारखं आहे.
पिवळ्या पिवळ्या कलरचं ना. थांब होय, थांब.
हेवी ड्रायव्हर आहे. परत नाका नाही.
दम लय लागतो रे सेकंड गिअरमध्ये.
मग पळतो जास्त ना.
हा, पण दम चला ट्रॅक्टर आहे तर एवढा भेंडी दम नाही लागायला पाहिजे ना.
मी कसं इथले पाण्यातले जे चिखल चिखलाचे होते तेव्हा तर किती रुपयाचो उचलताना नाका नाही व्हायचं आम्हाला. जमला.
बंद करायचं लाल बटन दाब. बंद करायचं असेल ना तर हे बटन दाब, हे नंतरला हे पुढचं बंद करायचं असेल तर. त्याला मजा पण वाटते आणि दम पण लागले. <laughs> फिरव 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 हा.
कुठे दगड बिगड भेटेल तो उलटो हे होतो, तो उलटो होतो डायरेक्ट.
वर उचल, वर उचलता ना.
हा, उलटो होतो.
हे सोडून द्यायचं,
परवाच्या दिवस तिकडे झालेला उलटा, नशीब हपकन खेचले नाही.
हे सोडून द्यायचं.
सोडलंच तर कसा पण फिरतो गोल गोल.
लाल लाल बटन.
थांब थांब नको.
आणि याच्यात मग जास्त जोर पडतो.
ओमकार दोन कर हा.
घर आहे ना.
एक पावड्याची घाणी येतात.
करू मी.
होडा हो होडा. अरे ते खाली ते ह्याला उचल.
आम्ही बसायला बसायला धावायचे आम्ही.
पाय घालू नको हा.
या साईडने एक जोर पडला पाहिजे.
बसायला धावायचे आम्ही, पण तेव्हा बैल असायचे, त्याच्यामुळे काय.
लय झाला.
जातो पाय वरील.
लांब
कोणा कोणाने बरोबर.
बघा बघा.
मारुतीकडे हा काय
आहे काय?
दातो होतो त्याच्याकडे.
आमचो जातो हा पण माळा रवलो तो आता होत नाही.
बाकी काय नाही.
मग ती वळ मोडून टाकला.
ते राहू देतो. तू याच्यात टाक अशी जाळीत टाकून ठेव.
का?
फेऱ्या मारायचा.
हा त्यांना काय करतो?
ए एक सेक. ए आराध्य, ओ ओ हा दाखव.
Return to home.
Aaradhya.
ए अये वायू.
कुत्रो मदत करू गेलो.
ए.
पहिले तीन.